ते संघटन पूर्ण अंकश कष्टकऱ्यांच्या कुटुंबांचा विचार करणारं संघटन आहे ज्यावेळेस महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून असं समजत होतं कारण कष्टकरी जनसंघाचा बेस जो आहे तो शेवटचा कष्टकरी कामगार शेतात राबणारा त्याचबरोबर म्हणजे छोटी मोठी कामं करणारा ड्रायव्हर रिक्षेवाला असे अशी जी धुनी भांडे करणारी भगिनी अशांचा बेस आहे आणि तिथून ज्यावेळेस रिपोर्ट आले की सन्माननीय आमचे जे पदाधिकारी आहेत श्री संदीप जाधव सुरेश जाधव शेषरराव गायकवाड अमोल घाडगे यांनी महाराष्ट्रातून जी माहिती मा सांगितली त्या माहिती आधारे हे समजलं की जवळपास म्हणजे पन्नास लाखापेक्षा जास्त म्हणजे अठ्ठावन्न लाख ही बालकांची संख्या जी बालका जी आहे जी बालकं जी आहेत म्हणजे अंगणवाडीमध्ये जातात आणि त्या अंगणवाडीमध्ये गेल्याच्या नंतर त्यांना म्हणजे पोषण आहार म्हणजे ज्याला आपण न्यूट्रिएंट फूड म्हणतो त्यासोबत इम्युनायझेशन म्हणजे ज्याला आपण लसीकरण म्हणतो त्यासोबत त्या त्या मुलांच्या मुलांच्या व्यायाम खेळण्याचे वेगवेगळे उपक्रम त्या मुलांच्या बाबतीमध्ये प्रीस्कूल अभ्यास हे जवळपास महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न लक्ष विद्यार्थी उपभोगत असतात परंतु ह्या म्हणजे सध्याच्या संपामुळे अठ्यात्तर हजार अठ्याहत्तर हजार अठ्यात्तर हजार सरकार हजार माझी बालगोपाळ छोटी छोटी उद्याच्या भारताचं भविष्य असलेली मुलं ही कुपोषण फेस करत आहेत आणि ही कुपोषण फेस करत असताना आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष कुठे तर आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष जे आहे म्हणजे कृतीशील जे, जे लागू न पडणाऱ्या गोष्टींकडे आपण लागलेलो ला आहोत मग तीन तीन वेळेस आमचे मंत्री मोदय जरंगेला भेटायला जातील परंतु कुपोषणाच्या लेकरांवर मात्र कोणीच बोलताना दिसत नव्हतं आणि म्हणून आम्ही एक बाब लक्षात घेतली की ह्या बाबीला फक्त माननीय मुंबई उच्च न्यायालयात आपण याचिका दाखल करून न्याय देऊ शकतो आम्ही मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि याचिकेमध्ये आम्ही म्हटलंय की जी मुलं आज कुपोषण फेस करत आहेत जी माता म्हणजे ज्या गर्भवती माता असतात नुसतं मुलंच नाहीत तर त्या गर्भवती मातांचं लसीकरण त्या गर्भवतीत सरकार ह्या ट्रॅक्टर वाल्या माता नाही आहेत ह्या माता कोण आहेत सरकार ह्या कार जीपवाल्या नाहीत ह्या मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये जाणाऱ्या माता नाहीयेत ह्या माता आहेत ह्या अंगणवाडी मध्ये जाऊन अंगणवाडी शिक्षिका आणि मदतनीसकडून जे त्या बालकाला पोटातल्या गर्भातल्या त्या बालकाला भारताच्या भवितव्याला त्या अंगणवाडीतून युनिसेफच्या मार्गाने असेल आय सी डी एसच्या मार्गाने असेल जे पोषण दिलं जात आहे आणि त्या स्वतःच्या पोषणासाठी औषध उपचारासाठी लसीकरणासाठी ह्या त्या माता आहेत ह्या सगळे दोन्ही वर्ग म्हणजे बालक त्यासोबत सवर, त्या त्यासोबतच गर्भवती माता ह्या दोघांची सुद्धा कुचुंबना होतीये हेळसांड होतीये म्हणून आम्ही न्यायालयाला विनंती के करण्यासाठी करण्यासाठी याचिका केली की चौकशी झाली पाहिजे संप करण्यामागचा एवढा लांब संप चाललेला आहे फक्त चर्चा, होता है। चर्चा काई होत आहेत चर्चे व्यतिरिक्त काही होत नाहीये बालक उपाशी राहत आहेत कुपोषण फेस केलं जात आहे उद्या आकडेवारात खऱ्या खोट्या येतील म्हणून ह्या बाबीची चौकशी झाली पाहिजे जर एखादं बाळ दगावलं असेल कुपोषणामुळे तर गंभीर दखल घेतली पाहिजे ती चौकशी झाली पाहिजे त्या संबंध बाबी घेऊन आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे जी याचिका मान्य मुख्य न्यायमूर्तींकडे येईल चौकशी झाली पाहिजे म्हणजे आज मला तुमच्या माध्यमातून सांगायचंय मी एवढा प्रदीर्घ काळ न्यायालयात राहिलेला माणूस आहे ह्युमन राईट्स मध्ये मी केसेस पाहिलेला माणूस आहे स्वतः आयुक्त असलेल्या सन्माननीय महोदया यांनी स्पष्टपणे सांगून आज महिना होत आलाय लिखित सांगून की त्या बालकांना आहारापासून वंचित राहावं लागेल म्हणजे उपास उपाशी राहावं लागत आहे हे कोण म्हणत आहे तर आयुक्त म्हणतायत सन्माननीय महिला आयुक्त आहेत ते आयुक्त म्हणत आहेत त्या विभागाच्या बालकल्याण विभागाच्या म्हणून हे जर सरकारला माहिती आहे तर सरकारनी जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत टी के रंगराजनमध्ये आणि त्यासोबतच डॉक्टर गुणरतन सदावर त्यांच्या डॉक्टर संपाच्या केसमध्ये या दोन्ही केस लक्षात घेता चौकशी त्या धर्तीवर झाली पाहिजे जे जे दोषी आहेत मुलांना जेवण ज्यांच्यामुळे जन, मिळालं नाही ज्यांना औषध उपचारामुळे त्रास झाला ह्या संबंध बाबीची नुसती चौकशी नाही तर जर त्या मुलांना जर दगावला असेल किंवा त्रास झाला असेल दुर्दैवी तर तिथे कम्पन्सेशन सुद्धा दिलं दिलं गेलं पाहिजे मागणी केली एक गोष्ट मला आपल्या माध्यमातून सांगायची आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या बाबतीमध्ये सगळ्यांना सुद्धा सहानुभूती आहे आज पाच हजार रुपये मानधनावर कोणीसुद्धा मदतनीस काम करू शकत नाही आज दहा हजार रुपयावर कोणीसुद्धा अंगणवाडीची शिक्षिका म्हणून काम, काम करू शकत नाही हे शल्य आहे हे कुठेतरी त्यांच्या मागण्यांच्या बाबतीत सकारात्मक विचार व्हावा त्या विचाराला आम्ही आमचा विरोध नाही आहे परंतु त्याचबरोबर जर अठ्ठावन्न लाख लेकरांचं पोट उपाशी राहत असेल तर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुम्ही जरंगेचा लाड करायचा तेवढा करा माझं काही म्हणणं नाही परंतु अठ्ठावन्न लाख लेकरांचा विचार करा अठ्ठावन्न लाख लेकरांचा अठ्याहत्तर हजार त्या कुपोषित बालकांचा विचार करा असं सुद्धा घराना मांडत आहे मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय तुमच्या घर घरा मोदय तुमच्याकडे घरानं मांडत आहे मी तेच घरानं आम्ही माननीय उच्च न्यायालयात सुद्धा मांडलेलं आहे त्यामुळं तातडीनं ज्या संघटना आहेत त्या पुन्हा एकदा आमची विनंती आहे तुमच्या मागण्या योग्य असतील अयोग्य असतील न्यायालयीन मार्गाने लढा परंतु कुणावर तरी उपासमार करून आपण लढू नका त्यासोबत आम्हाला माहिती आहे म्हणजे सांगायला दुःख वाटेल आपल्या पत्रकारांना माहिती आहे की नाही माहिती नाही मुंबईमध्ये सातशे पन्नास रुपये भाडं दिलं जातं अंगणवाडीला सातशे पन्नास रुपये मला सांगा तीस लेकर त्या अंगणवाडीत बसले जातात अशी कोणती जागा मिळू शकेल का तीस लेकर बसणारी अंगणवाडी मध्ये सांगायचं तात्पर्य सकारात्मक म्हणण्यापेक्षा संविधानिक अधिकार असलेली ही बालक आहेत या उद्याच्या तरुण भारत, भारताची त्याच्यामुळं तातडीनं सरकारनं लक्ष घातलं पाहिजे त्याचबरोबर जर आपण लक्ष घालत नाहीयेत म्हणून संघटना ऐकत नाहीयेत म्हणून आम्हाला मान्य मुंबई उच्च न्यायालयाचा दरवाजा ठोकावा लागला आहे पद्धतीने सांगताय की बालक वगैरे आहेत मात्र गेल्या का काही मुख्यमंत्री सांगतात की आहे योजना त्या त्याचा फायदा असं बालकांचं आरोग्य हे बालकांच वर्ल्ड हेल्थ सोबत जोडले गेलेलं आहे विश्व म्हणजे इंटरनॅशनल रेकॉर्डमध्ये मोजलं जाते आणि आरोग्य आपल्या दारी हे आरोग्य आपल्या दारीचा प्रोग्राम नाही आहे आरोग्य आपल्या दारीच्या प्रोग्राममध्ये जे इम्युनायझेशन अंगणवाडीतून होतंय म्हणजे दरोदर मातांच्या संदर्भानं बालकांच्या संदर्भानं हे त्याच्यातला पार्ट नाही आहे इंडिपेंडेंटली डी प्रोग्राम मधला आहे आणि सी म्हणजे मालक सरकारवर तशा अर्थाने राजकीय टीका करायची नाहीये परंतु मला म्हणजे जड सांगायचं आहे की सरकारचे हे फेल्युअर आहे तुम्ही आरोग्य आपल्या दारी म्हणा किंवा आरोग्य दारापासून या लेकरांसाठी दूर पळालं म्हणा परंतु सांगायचं तात्पर्य हेच आहे की त्या लेकरांच्या बाबतीमध्ये सरकारनं गंभीर विचार केला पाहिजे संवेदनशील राहिलं पाहिजे महिला बालकल्याण मंत्र्यांनी ही माफक अपेक्षा आहे संविधानिक अपेक्षा आहे कुठे संवेदनशीलपणा सवी... मी राजकीय टीका करत नाही परत सांगत आहे परंतु शल्य दुःख हे की ही जी मुलं आदिवासी पाड्यातली आहेत ही जी मुलं ही मागास वस्त्यांमधली आहेत ही मुलं ही त्या गरीब मराठा कुटुंबातली आहेत ज्या जे ज्याला जे दारिद्र्य सेखालचे कुटुंब म्हणतो ही मुलं या सगळ्या वर्गातली या देशात या राज्यातल्या जी अत्यंत म्हणजे उच्चभ्रू शाळांमध्ये लाखो रुपये भरून बालवाड्यांमध्ये जी पाठवू शकत नाहीत त्यांची आहे म्हणून जर महिला बालकल्याण मंत्री महोदया जे कोणी असतील कारण मी काही फार मंत्र्यांचे नावं वगैरे म्हणजे ओळखीच्या भानगडीत पडत नसतो तुमच्याकडूनच नस समजलं की त्या सन्माननीय महोदया म्हणजे बालकल्याणच्या त्या महिला मंत्री आहेत त्यांना जर झेपत नसेल तर खरोखर मी असं म्हणेल की त्यांनी राजीनामा सुद्धा देऊन टाकला पाहिजे